हॅलो सर्वांना. गरम होते मुंबईला. तर माझ्या स्किनवरती असे थोडेसे डाग होते, अजून दिसत आहेत बऱ्यापैकी. बऱ्यापैकी क्लिअर झाला आहे माझा चेहरा, बघू शकता तुम्ही. मी काय केलेलं, दोन वर्षापूर्वी मला भरपूर पिंपल्स आलेले माझ्या चेहऱ्यावरती. सरकते मी थोडंसं. तर पिंपल्समुळं माझा चेहरा खूप खराब झालेला. तर मी डॉक्टरची ट्रीटमेंट घेतली. डॉक्टरची ट्रीटमेंट घेतल्यावरती डॉक्टरची ट्रीटमेंट घेतल्यावरती मला एवढा काय म्हणजे त्यांनी मला मेडिसिन दिलेले. तर स्किनचेच डॉक्टर होते ते, त्यांनी मेडिसिन दिलेले मला. तर मी ते मेडिसिन खाल्ले आणि ते मेडिसिन कसे असतात, त्याच्यावरती लिहिलेलं असतं की म्हणजे आणि तुम्हाला प्रॉब्लेम होऊ शकतो पुढे प्रेग्नन्सीला वगैरे, असं पण लिहिलेलं असतं. तर डॉक्टर पण सांगतात आपल्याला की तुम्हाला म्हणजे जर तुम्ही मॅरिड असाल तर तुम्ही सहा महिन्यापर्यंत त्या जर मेडिसिनचा कोर्स केला तर तुम्ही सहा महिन्यापर्यंत नाही हे करू शकत, कन्सिव्ह करू शकत. आणि तर ठीक आहे, तरी पण मी चालू केलेलं. त्याच्यानंतर मग माझ्या चेहऱ्यावरती भरपूर पिंपल्स आले, खड्डे पण पडले ते पिंपल्स गेल्यावरती. तर मग मी काय केलं, थोडं असंच सर्च केलं जरा यूट्यूबला वगैरे, काय करायचं काय नाही, आणि थोडा माझ्या रिलेटिव्हचा वगैरे मी सल्ला घेतला. तर त्यांनी मला सजेस्ट केलं की काय करायचं काय नाही. तर मी ते कंटिन्यू केलं आणि मला भरपूर छान रिझल्ट भेटला आहे त्याचा. तर भरपूर डाग पण पडलेले, म्हणजे डॉक्टरकडून मी औषधं खाल्लेले, त्याने अजून माझ्या चेहऱ्यावरती पिंपल्स आले आणि त्या पिंपल्सचं रूपांतर भरपूर डागांमध्ये झालं. हे पाहू शकता तुम्ही, भरपूर दिसत आहेत अजून पण थोडे थोडे.
तरी भरपूर फार कमी होत चाललेत आता. तर मी काय करते, रात्री चेहरा स्वच्छ पाण्याने धुते. जे काही तुम्ही वापरत असाल साबण, फेसवॉश, त्याने व्यवस्थित तुमचा चेहरा धुवायचा आहे. त्याच्यानंतर आता मी हे आयुरचं आयुरचं क्लिन्झिंग मिल्क वापरते. तर तुम्ही चेहरा व्यवस्थित धुतल्यावरती त्याच्यानंतर हे क्लिन्झिंग मिल्कने व्यवस्थित तुमचा चेहरा क्लीन्स करायचा आहे, म्हणजे मसाज करायची. जोपर्यंत ते तुमच्या चेहऱ्यामध्ये ऑब्झर्व होत नाही तोपर्यंत तुम्ही मसाज करत राहायचं आहे. त्याच्यामध्ये तुम्ही भरपूर स्टेप असतात, त्या स्टेप फॉलो करून व्यवस्थित मसाज करायचं आहे स्किनचा. एवढं झाल्यानंतर मग व्यवस्थित पुन्हा चेहरा धुवून टाकायचा आहे. चेहरा धुवून झाल्यावरती मग ही फार्मसीची क्रीम आहे, ही मी टाकेल कम्युनिटी पोस्टला काय काय प्रोडक्ट आहेत ते. तर ही ॲझिडमची क्रीम आहे, ॲझेलिक ॲसिड क्रीम. तर मी आता सध्या टेन पर्सेंटची यूज करते. ही क्रीम तुम्हाला साडेतीनशे रुपयाला पडेल, साडेतीनशे रुपयाला पडेल तुम्हाला ही क्रीम. तर ही फार्मसीची क्रीम आहे, ही काही काहींना सूट होते, काही काहींना नाही सूट होत. तर हे कसं वा कसं वापरायचं ते पण मी सांगते तुम्हाला. जर तुमची स्किन खूपच सेन्सिटिव्ह असेल तर तुम्ही काय करायचं आहे, अगोदर तुम्ही ॲलोवेरा जेल यूज करायचं आहे. ॲलोवेरा जेल लावल्यानंतर तुम्ही दोन मिनटं पाच मिनटं थांबायचं, त्याच्यानंतर ही क्रीम यूज करायची. पहिल्या आठवड्यामध्ये तुम्ही जेव्हा ही क्रीम यूज करायला सुरुवात करणार तेव्हा तुम्ही समजा जर सोमवारी ही क्रीम लावली अशा पद्धतीने, पहिले ॲलोवेरा जेल लावायचं, त्याच्यानंतर ही क्रीम लावायची. तर अशी जर तुम्ही यूज केली तर असं एक आठवडा दोन आठवडा कंटिन्यू करायचं आहे, तर तुम्हाला ह्या क्रीमने इचिंग नाही होणार आहे. मी ही क्रीम जेव्हा यूज केली तेव्हा तेव्हा पहिल्या दिवशी मी पहिले ॲलोवेरा जेल अप्लाय केला, त्याच्यानंतर मग मी ही क्रीम you लावली त्याच्यावरती, पण मला एवढी जळजळ भासली नाही. तर मग आणि एकदम छोट्या क्वांटिटीमध्ये मी दाखवते तुम्हाला किती यूज करायची. बघा ही क्रीम आहे ना, एवढी क्रीम तुमच्या पूर्ण चेहऱ्याला लावायला पाहिजे, बस, जास्त लावायची नाही ही क्रीम. त्याच्याने इचिंग भरपूर होऊ शकते, म्हणजे जळजळ होऊ शकते तुमच्या चेहऱ्याची. तर ही क्रीम लाव दोन आठवडे तुम्ही तसं कंटिन्यू फॉलो केल्यानंतर तुम्ही काय करायचं नंतर परत एकदा दोन जण ऑनलाईन आहेत पण कोण मेसेज नाही टाकत आहे. मी आता सेटिंगमध्ये जाऊन केले, तुम्ही मला मेसेज टाकू शकता, दिसेल आता मला मेसेजेस तुम्ही केलेले. तर ही क्रीम दोन आठवडे तुम्ही तशी यूज केली, त्याच्यानंतर मग काय करायचं आहे, पहिली क्रीम लावायची आहे, त्याच्यानंतर ॲलोवेरा जेल लावायचं आहे आणि काय होईल, लवकर तुम्हाला बेस्ट रिझल्ट भेटेल. मला खरंच खूप छान रिझल्ट भेटला आहे ह्या क्रीममुळे. त्याच्यामुळं मला असं वाटलं की व्हिडिओ बनवण्यापेक्षा मी स्वतः लाईव्हला जाऊ जाऊन सगळ्यांना याच्याबद्दल माहिती दिली पाहिजे. तर नक्की तुमच्या रिलेटिव्हमध्ये जर कोणी असेल, त्याला गरज असेल तर ती नक्की हा व्हिडिओ शेअर करू शकता. खूप छान रिझल्ट आहे आणि कम्युनिटी पोस्टला मी टाकते ह्या क्रीमचा फोटो टाकते मी. मेन म्हणजे तुम्ही स्किनला फिल्टर लावून जे फोटो वगैरे काढताय त्याच्यापेक्षा तुमची स्किन अशी ओरिजिनल कशी व्यवस्थित झाली पाहिजे याच्याकडे लक्ष द्या. आणि मा मा माझी स्किन माझ्या डिलेवरीनंतर भरपूर खराब झालेली, तर याच्यासाठी मी भरपूर काय काय ट्राय केलं पण काही मला रिझल्ट नाही भेटला. अजूनही मला पार्लरमध्ये जायला वेळ भेटत नाही आहे, पण मी हे सर्व फॉलो करते. तर मला भरपूर छान रिझल्ट भेटला आहे आता. काय नाही, हे तीन प्रोडक्ट फक्त तुम्ही यूज करायचे. कोणतंही ॲलोवेरा जेल घ्या, पण घरचं नाही वापरायचं ॲलोवेरा जेल, असं जे बाहेर मेडिकलमध्ये वगैरे भेटतं ते. क्लिन्झिंग मिल्क तुम्ही कोणत्याही कंपनीचं वापरू शकता. त्याच्यानंतर ही क्रीम मी तुम्हाला टाकेल याची लिंक, ती लिंक नाही सॉरी फोटो टाकेल मी. ही मी मेडिकलमधून परचेस केली, तुम्ही ऑनलाईन पण घेऊ शकता. आणि आणि मी पाठीमागे ॲब्रोचा एक व्हिडिओ शूट केलेला. तर बघा, मी घरी ॲब्रो करते तर माझ्या ॲब्रोची थिकनेस किती ब्रॉड आहे. तुम्ही पण नक्की ट्राय करा, व्हिडिओ बघून प्रॅक्टिस करा. प्रॅक्टिस केल्यानंतर नक्कीच रिझल्ट भेटेल तुम्हाला चांगला. तर अजून तुमच्याकडं पण काही सजेशन असतील स्किनसाठी तुम्हाला, तर आता मी माझा चेहरा दाखवला आहे कसा एकदम, माझ्या चेहऱ्यावरती पिंपल्स नाही आहे पण डाग भरपूर पडलेत. तर ते जाण आणि हे डाग ह्या डागांना एक वर्ष झाले. हे जर डाग नवीन नवीन असते तर हे नक्कीच गेले असते, पण हे डाग थोडे जुने झाले, त्याच्यामुळं मला हे सर्व ट्राय करायला लागतं आहे. त्याच्यामुळे तुमच्या स्किनवरती जरी पिंपल्स येत असतील तर तुम्ही डॉक्टरला कन्सल्ट कराच, पण जे चांगले डॉक्टर असतील त्यांना कन्सल्ट करा आणि त्यांच्याकडून व्यवस्थित इन्फॉर्मेशन घेऊनच तुम्ही स्किनला कोणतेही क्रीम वगैरे अप्लाय करा. माझ्या चेहऱ्याचं मी डॉक्टरांच्या सल्ल्यानेच भरपूर नुकसान करून घेतलं आहे, तर तुम्ही असं बिलकुल करू नका. माझा आवाज येतोय का तुम्हाला? तीन जण दाखवते आपल्या लाईव्ह लाईव्हला, पण तु तुमच्या पण काही म्हणजे काही कमेंट्स असतील तर नक्की करा, मला पण समजू द्या की काही माझं चुकतंय का सांगण्यामध्ये. तुम्हाला बघायचं असेल तर बघा माझा चेहरा अजून जवळून. तर मी एक मी असं करत असते काय ना काय ट्राय, तुम्हाला पण सांगत जाईल मी काय ट्राय करते काय नाही ते. मी खूप दिवसानंतर मी लाईव्ह आले, कारण घरी थोडे प्रॉब्लेम असतात, त्याच्यामुळं नाही जमत लाईव्ह वगैरे यायला. तर मी जमेल तसं व्हिडिओ वगैरे शूट करते, टाकते ते व्हिडिओ, जे मला वाटतं की हे समजायला पाहिजे सर्वांना. आणि सबस्क्रायबर माझ्या फॅमिलीमधले पण आहेत, त्याच्यामुळे मला असं वाटतं की मी जे करते ते जर सक्सेसफुल झालं तर मी तो व्हिडिओ नक्की शेअर करते. हे प्रोडक्ट आता मी जवळजवळ पंधरा दिवस झाले असतील मी करते हे ट्राय. बघा किती संपले हे. हे पण जवळजवळ एवढं झाले आता, एवढे. आणि हे पण हे पण एवढं संपत आले, अर्ध झाले हे पण. मी याचा एक प्रॉपर व्हिडिओ शूट करणार होते, पण म्हटलं की मी जसं बघत होते, मी मला जर काही करायचं असेल तर मी यूट्यूबवरतीच बघते. मी दहा पंधरा व्हिडिओचे सजेशन घेते, त्याच्यातून मला जे आवडेल पटेल ते मी नक्की ट्राय करते. मी ही क्रीम भरपूर शॉर्ट्समध्ये वगैरे यूट्यूबमध्ये ब व्हिडिओजमध्ये वगैरे भरपूर बघितली आहे, पण खाली मी कमेंट्स वाचायचे की ह्या क्रीमने भरपूर इचिंग होते, म्हणजे चेहऱ्याची जळजळ होते आणि जळजळ झाल्यानंतर तुमचा चेहरा परत खराबही होतो. तर बघू, मी ट्राय करते. मला इचिंग वगैरे असं काही जाणवत नाही आहे. आणि राहिलं चेहरा खराब व्हायचं, तर माझी माझ्या स्किनवरती आत्ता तुम्हाला एक मिनिट उजाडामध्ये नेऊन दाखवते. माझ्या स्किनवरती आत्ता वातावरण खूप पावसासारखं झालं आहे. आता माझ्या स्किनवरती फक्त डाग आहेत, जे खड्डे वगैरे पडलेले ते पूर्ण भरत चालले आणि मला माझ्या चेहऱ्यावरती एक वेगळीच चमक दिसते. आभाळ खूप भरून आले. I think पाऊस होईल मला वाटते आज पण. त्या दिवशी पण पाऊस झाला, मुंबईला भरपूर नुकसान झालं. घाटकोपरला एक पेट्रोल पंपावरती एक होर्डिंग कोसळला, जो मोठा फ्लेक्स होता. बघा, बा हवा आली खूप जोरात. एक हो होल्डिंग कोसळला, त्याच्यामुळे आत्तापर्यंत सतरा जण मृत्युमुखी पडलेत. अजून तर त्या होल् होल्डिंग खालून काही लोक काढतायत. तर भरपूर वाईट, म्हणजे असं वारा वगैरे नाही व्हायला पाहिजे. बघा, तुम्हाला दाखवते मी आता. वातावरण खूप खराब झालं आहे आणि हवा पण भरपूर होती. इकडे बघा कसली हवा वगैरे चालली. मी आत्ताच जस्ट कपडे माझे ओलेच आहेत, आत्ताच टाकलेत मी. बाळ झोपलं, म्हटलं थोडं. इकडे बघा खाली कसं एकदम हवा वगैरे. गेली लाईट पण गेली आमची. बापरे. कपड्यांना चिमटे लावलेत का व्यवस्थित? असं ठीक आहे, पाऊस पडायचा आहे तर पडू द्या. पाऊस पडायचा आहे तर पडू द्या, काय प्रॉब्लेम नाही आहे. पण असं हवा वगैरे नाही यायला पाहिजे. ह्या हवेने भरपूर नुकसान होतं. तर चला, आता मी लाईव्ह पण बंद करून टाकते, कारण माझ्या फोनला चार्जिंग पण कमी आहे, लाईट पण गेली आणि बाळ पण उठले. हो, थांब.